शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यातीवर चार टक्के अनुदान देण्यात येणार अशी बातमी आपण पाहिलीच असेल. तर मित्रांनो, हे अनुदान देण्यात येणार, परंतु याचा फायदा नेमका होणार का? यापूर्वी हे अनुदान किती दिलं गेलेलं आहे? व्यापारी या अनुदानाविषयी काय म्हणत आहेत? सविस्तरपणे अगदी थोडक्यात या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. कांदा निर्यातीत वाढ झाल्याशिवाय शेतकऱ्यांना दर दिलासा मिळणार नाही. कांदा निर्यात अनुदानात वाढ करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्र सरकारशी चर्चा केली आहे. त्यानुसार कांदा निर्यातीसाठी असलेल्या सध्याच्या वन पॉईंट नऊ टक्के अनुदानात दुप्पट वाढ करून हे अनुदान चार टक्के करण्यात येणार आहे. त्यामुळे निर्यातीत वाढ होऊन शेतकऱ्यांना चांगला दर मिळेल अशी माहिती पणनमंत्री रावळ यांनी दिली आहे. देशातून प्रामुख्याने बांगलादेश, नेपाळ, श्रीलंका आणि आखाती देशांना कांद्याची निर्यात होत होती. पण केंद्र सरकारने अचानक निर्यात बंदीचा किंवा निर्यातीवर चाळीस टक्के कर लागू करण्याचा निर्णय घेतल्यामुळे कांदा निर्यात विस्कळीत झाली आहे. शिवाय आयातदार देशांनी कांदा उत्पादन वाढवले आहे. त्यामुळे देशातील कांद्याला असलेली मागणी कमी झाली आहे. कांदा निर्यातीवर चार टक्के अनुदान देण्याची घोषणा झाली आहे, पण प्रत्यक्षात ते कधी मिळेल हे माहीत नाही. काँग्रेस सत्ता काळात निर्यात अनुदान हे सहा टक्के होते. शरद पवारांच्या काळात दर कोसळल्यामुळे निर्यात अनुदान दहा टक्के करण्यात आले होते. त्यामुळे आता प्रस्तावित असलेले कांदा अनुदान हे तोकडे आहे, अशी माहिती कांदा व्यापारी अतिश बोराडे यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, आपल्या लक्षात आलं असेल यापूर्वी हे कांदा निर्यातीवर अनुदान हे किती टक्क्यापर्यंत दिले गेलेलं आहे. तसेच आत्ता जे काही अनुदान देण्यात येणार आहे त्या अनुदानाविषयी व्यापारी नेमके काय म्हणत आहेत तेही आपल्या लक्षात आलंच असेल. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.